येवा कोकण आपलोच असा. जशी कोकणातली माती शुद्ध सोन्यापरीस, तसंच त्यांची माणसं पण तशीच. तो त्यांच्याच माणसांनी बनवलेल्या ह्या सगळ्या वस्तू भारीच असत. कसलीच भेसळ नाही ना कसली शक्कल. त्यांना शुद्धतेची सवय असा, तेच तुमका देता अगदी घरपोच. एकदा हा प्रो प्रोडक्ट वापरलाच ना तर परत मागल्याशिवाय राहावाच नाही. त्या वस्तूचो गोडवो, वास, ताजेपणा सगळा त्या मातीतूनच इलेला असा. जसं काय आपल्या आवशीच्या हातचं जेवण बाहेर पण गेला तरी इसरत नाही, तसाच ह्यो वस्तूंचा अनुभव. कोकणातलो नैसर्गिक स्वाद तुमच्यासाठी आणला असा शेलार ह्या कंपनीने.
मंडळी, हे प्रोडक्ट्स आहे शेलार, हे तुम्ही बघू शकता शेलार.
शेलार ही राजापूर इथे असलेल्या शेलार बंधूंची कंपनी आहे, जे हे प्रोडक्ट बनवते आणि आपल्यासाठी बाजारात घरपोच देते, जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
तर सो राजापूरचे हे प्रोडक्ट्स आहेत, राजापूरच्या मातीतनं आलेले आहेत. हापूस आंबा, काजू, सगळे सगळे प्रोडक्ट्स हे घरातले आहेत आणि ह्याची हंड्रेड पर्सेंट शुअरिटी मी देते तुम्हाला. सो हे आहे त्यांचं कोकम आगळ, जे आपल्याला मच्छीला वगैरे जास्त यूज करायला लागतं. अगदी प्युअर आहे, प्युअर कोकमपासून बनवलेलं आहे. तुमची सोलकढी बनवायला पण डायरेक्ट हे यूज करू शकता आणि टेस्ट आणि क्वालिटी भारी. हे आहे कोकम आणि कोकमची क्वालिटी तुम्हाला काय सांगू, जे आपण सोलकढीमध्ये वगैरे वापरतो ना, हे जर कोकम तुम्ही भिजून वापरलात तर तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलाच कलर किंवा बीटरूट कशाचीच टाकायची गरज नाही. तो हा नॅचरल कलर आहे कोकमचा, कोकम सरबत. तर त्यांचे भरपूर प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे तुम्ही भारतात असाल किंवा भारताबाहेर तुम्हाला पाठवायचे असेल तुमच्या लोकांसाठी तर ह्यांचं पॅकेजिंग वगैरे खूप छान आहे. नॅचरल काजूचे फ्लेवर्स आहेत. सो हे फ्लेवरचे काजू त्यांनी बनवलेले आहेत शेलार. हे त्यांचं लोणचं आहे, मँगो पिकल. आणि मँगो पिकल म्हटलं तरी हे नुसतं मँगो नाही, ह्यांनी शंभर टक्के त्यांनी त्याच्यामध्ये हापूस आंबा वापरूनच हे पिकल बनवलं जातं. हे राजापूरचे काजू आहेत. काजू आपण बऱ्याच ठिकाणून आणतो, वेगवेगळ्या मॉल्समधून खरेदी करतो, पण हे काजू बघा तुम्ही, साईजच बघू शकता काजूची आणि क्वालिटी आहे. सॉल्टेड आणि अनसॉल्टेड दोन्ही आहेत काजू. सॉल्टेड काजू पण बघा, साईज बघा, वेगवेगळ्या साईज येतात त्यांच्या, वेगवेगळे कॉस्ट आहे. आणि त्यांचं सगळ्यात जास्त संपणारा प्रोडक्ट आंबा पोळी आहे, नंतर मँगो पल्प आहे, कुळिथाचं पीठ आहे, घावण्याचं पीठ आहे, थालीपीठ आहे. आणि हे सगळं त्यांचं पॅकेजिंग जर तुम्ही बघितलं ना, उत्तम पॅकेजिंग, सील म्हणजे ओपन केल्यानंतर सुद्धा तुम्ही झिपलॉक बॅगसारखं त्यांनी दिलेलं आहे, सो तुम्ही तसं ठेवू शकता. हां, तर त्यांचं सगळ्यात जास्त खप होणारा प्रोडक्ट अजून एक आहे. डायबिटीस वगैरे कोणाला असेल किंवा काय असेल तर ते, किंवा आवडीने खाणाऱ्यांसाठी जांभूळ पोळी. सो जांभूळ पोळी पण त्यांचा खूप जास्त सर्वाधिक खप होणारा प्रोडक्ट आहे. सो शेलार, शेलार ही आपले राजापूरचे आहेत शेलार, म्हणून त्यांचं हे प्रोडक्ट आहेत सगळे. शेल आर या नावाने ते प्रोडक्ट हे मार्केटमध्ये विकतात आणि त्यांचा खप खूप चांगला आहे. म्हणजे मी माझ्यासारख्या सामान्य माणसाने काय बोलावं असं आहे, पण एक माणूस, मराठी माणूस जर आपला पुढे जातोय, हिंमत करून तो बिझनेस करायचा प्रयत्न करतोय, क्वालिटी प्रोडक्ट देतोय. सो आपण दोन शब्द त्याच्याबद्दल बोललो, दोन शब्द स्प्रेड केले तर काय त्यात वे वाईट आहे? करायलाच पाहिजे. आपला माणूस आहे, आपल्या माणसाला आपण सपोर्ट नाही करणार तर कोण करणार? मराठी माणूस जर पुढे येत असेल तर त्याच्यासाठी आपण एकजूट दाखवलीच पाहिजे. आणि हे क्वालिटी प्रोडक्ट तुम्हाला मिळतात सेम मार्केटच्या क कॉस्टमध्ये, घरपोच तुम्हाला दिले जातात. आणि त्याच्यासाठी त्यांचा नंबर मी याच्यावर देते तुम्हाला की कसं ऑर्डर करायचं तेही मी तुम्हाला सांगते. सो मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट अश्युरिटी देते, प्युअर आणि क्वालिटी क्वांटिटी कुठेच तुम्हाला असं विचार करावा लागणार नाही असे आहेत. So quality guaranteed assured. So please एकदा तरी तुम्ही शेलारचे प्रोडक्ट यूज करून बघा. कमेंट करून लगेच सांगू शकता प्रोडक्ट तुमचे कसे आहेत ते, रिव्ह्यूज पण द्या. So I guarantee about this products. आणि या कोकणातल्या वस्तू खूपच ऑर्डर करू शकता. सो येवा कोकण आपलोच असा.